TJSB सहकारी बँकेच्या 139व्या आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ॲटोमॅटिक रूट या प्रणालीनुसार पहिल्या शाखेचं उद्घाटन पर्वरी, गोवा येथे 26 मार्च रोजी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालिका आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुब्बलक्ष्मी शिराळी तसंच बँकेचे संचालकही उपस्थित होते. बँकेच्या 53 वर्षाच्या प्रगतीचा आढावा घेतल्याचं बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी सांगितलं. बँकेचे संस्थापक आणि माजी संचालक यांनी जपलेली सहकाराची मूल्य, आर्थिक शिस्त, व्यावसायिक धोरण यामुळे बँकेचा विस्तार झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. बँकेची ग्राहक केंद्रित कार्यप्रणाली आणि अंमलबजावणी यामुळे बँकेची आर्थिक स्थिती भक्कम असल्याचं अध्यक्ष शरद गांगल यांनी सांगितलं. बँक भागधारकांना दरवर्षी नियमितपणे 15% लाभांश देत असल्यानं बँकेच्या ठेवीदारांमध्ये एक मोठा विश्वास निर्माण झाला आहे. उद्याचे बँकिंग तंत्रज्ञान आणि प्रतिभा या दोन मुख्य बाबींच्या आधारे होईल, यासाठी TJSB सहकारी बँक सज्ज आहे. तंत्रज्ञानयुक्त परिपूर्ण बँकिंग सेवेच्या आधारे बँक कार्यरत असल्याचंही त्यांनी सांगितलं. बँकेच्या व्यवस्थापकीय संचालिका आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुब्बलक्ष्मी शिराळी यांनी आपल्या भाषणात गोव्याचे विशेष आभार मानले. बँकेची व्यावसायिक वृद्धी गोव्याच्या पाठिंब्यामुळे होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. गोवा शासनाचा बँकेच्या डिजिटल व्यवसाय विस्तारात उल्लेखनीय सहभाग असल्याचं त्यांनी नमूद केलं. बँकेचे क्षेत्रीय प्रमुख अरुण भट यांनी TJSB सहकारी बँक आणि गोवा यांचं नातं सांगितलं. बँकेनं आपली पहिली महाराष्ट्र राज्याबाहेरील शाखा गोवा येथे सुरू केली आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ॲटोमॅटिक रूट या प्रणालीनुसार पहिली शाखा ही गोवा येथेच सुरू केल्याचंही अरुण भट यांनी सांगितलं. 139व्या पर्वरी शाखा व्यवस्थापकीय साम्या नाईक यांनी उद्घाटन कार्यक्रमासाठी आलेले सर्व उपस्थित शासकीय यंत्रणा, विद्या प्रबोधिनी आणि राजेंद्र बोभे यांचे आभार मानले.